जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
आज दिंडीचा नववा दिवस आहे. आज दिंडी खंडाळा घाट पायी प्रवास करत आहे. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संतांची या भेटी, करू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर, जन्म नाही रे अनिक, तुका म्हणे माझी भाक. रामकृष्ण हरी. कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीचा आज आठवा दिवस आहे. आता दुपारच्या टप्प्याला साजगाव येथील धाकटी पंढरी या ठिकाणी मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीचं आगमन झालेलं आहे. दुपारचा जेवणाचा टप्पा या ठिकाणी आहे. आता ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत हे अतिशय पवित्र असं हे ठिकाण आहे. संत तुकाराम, जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्यांच्या काळामध्ये मिरचीचा व्यापार करत असत. त्यावेळेस ते मिरची विकण्यासाठी या ठिकाणी यायचे. त्यांच्या मिरची विकता विकता त्यांचा उधारीचा उधारी एवढी वाढत गेली की स्वतः विठ्ठलानं या ठिकाणी येऊन बोंब मारून त्यांच्या उधारी पुन्हा त्यांना मिळवून दिली होती. म्हणून बोंब मारल्यामुळे इथे बोंबल्या विठोबा असं म्हणतात आणि याच ठिकाणाला धाकटी पंढरी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या ठिकाणी विठ्ठलाचं आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पदस्पर्शाने पावन झालेले असे हे ठिकाण आहे.
मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी आज खंडाळ्याचा घाट चढत आहे. ज्ञानेश्वर माऊलीचं भजन करत खंडाळ्याचा घाट आज चालत आहे. या खंडाळ्याच्या घाटामधून पायी दिंडीचं स्वरूप चालू आहे. हा महाराज, आता आपली दिंडी घाट खंडाळा घाटा मार्गातून चालू आहे.
हा हा
हा, काही दोन शब्द अभंगाचे.
हो हो. देव वसे चित्ती,
आ देव वसे चित्ती,
त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती,
त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती,
ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना,
देवा पुरवावी वासना, पुरवावी वासना,
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना,
संत जनासवे भेटे,
संत जनासवे भेटी,
न हो अंग संग तुटी, अंग संग तुटी,
हो अंग संग तुटी, हो अंग संग तुटी,
तुका म्हणे जिने,
आ तुका म्हणे जिने,
भले संत संघष्टने, संत संघष्टने,
भले संत संघर्षणे, भले संत संघर्षणे,
ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना,
देवा पूर्वा वासना, पूर्वावी वासना,
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवा.
वासना, देवा पूर्वावी.